नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी आहे होळी पौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये काय सेवा करायच्या किंवा काय उपाय करायचे हे आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक वाईब्स असतील तर त्या घरातून बाहेर जायला मदत होते. त्यासोबतच आपली अडकलेली कामे होण्यास सुरुवात होते, सुख शांती समृद्धी नांदते आणि बराचसा फरक पडतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपलं घर स्वच्छ असणं फार गरजेचं आहे. तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि खडं मीठ घालून लादी पुसून स्वच्छ घेऊ शकता. त्यासोबतच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पूजा काढून घ्यायची, रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपण आपल्या गॅस शेगडीची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, तांदूळ आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यावरती अन्न शिजवतो आणि अन्न म्हणजे साक्षात अन्नपूर्णाचा वास असतो, त्यामुळे आपल्याला ह्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरात जेवढी स्वच्छता असेल तेवढेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि लक्ष्मीला यायला आवडतं. इकडे जो गॅस असतो आपला, त्याच्यावरची जी भिंत आहे तिथे थोडंसं तुपामध्ये बोट ओलं करून कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात, नकारात्मक गोष्टी बाहेर जातात आणि मनाला खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये नेहमी मंगल कलश स्थापित केलेला असावा. पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकता. आपल्या देवघरामध्ये हा जो मंगल कलश असतो तो आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदेवताचा असतो. त्यामुळे ह्याची नित्यनेमाने पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सतत सुख शांती नांदत असते, लक्ष्मीचा वास राहतो. तुमच्या नारळाला जर कोंब आला असेल तर तुम्ही तो नारळ बदलून दुसरा नारळ ठेवू शकता. किंवा जर मग कधी कधी काय होतं, कोंब आल्यानंतर थोडंसं आपल्या देवघरामध्ये तो बसत नाही उंचीला, त्यामुळे शक्यतो तो मातीमध्ये लावून द्यायचा आणि दुसरा जो नारळ आहे तो मंगल कलशावरती ठेवून द्यायचा. मंगल कलश हा कधीही खाली रिकामा ठेवायचा नाही. त्याच्याखाली एका प्लेटमध्ये तांदूळ, तांदळावरती हळदी कुंकू व्हायचं आणि हा जो मंगल कलश आहे तो आपल्याला देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला आणि देवांच्या डाव्या बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतरची प्रभावी सेवा म्हणजे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करणं. सगळ्यात अगोदर आपली जी माता लक्ष्मी असते ती धनाची लक्ष्मी असते, त्यामुळे माता लक्ष्मीला सर्वात अगोदर पाण्याने, पंचामृताने, हळद आणि कुंकू मिश्रित पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर तुम्ही मूर्तीला कलावाही घालू शकता, अत्तर लावू शकता. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण करू शकतो आपल्या आवडीनुसार, आपल्या सवडीनुसार. त्याच्यानंतर एक ताम्हण घ्यायचं, त्याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला ही जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती ठेवून द्यायची आहे आणि आता आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहत न्यायचं आहे, खालून वरतीपर्यंत कुंकू आपल्याला वाहून न्यायचं आहे. सर्वात अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे माता लक्ष्मीला आणि त्याच्यानंतर 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणत आपल्याला हे जे कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. त्यानंतरची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे अन्नपूर्णा मातेवरती धनार्पण करणे होय. माता अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वतीचेच रूप आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती देवघरामध्ये ठेवल्याने, त्यांची पूजा केल्याने, धान्य अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत. सर्वात प्रथम माता अन्नपूर्णेला सुद्धा अभिषेक घालून त्यांना अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ठेवून हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन्ही हातामध्ये असे तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहेत आणि खांद्यापर्यंत माता लक्ष्मीच्या जे आहे ते आपल्याला तांदूळ धनार्पण करायचे आहेत. त्यानंतरची सेवा म्हणजे ह्या पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र. पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. पिवळ्या कवड्यांची नित्यनेमाने सेवा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. पैशांची आर्थिक अडचण जी असेल ती कमी होण्यास मदत होते. पैशांची चणचण भासत नाही. कवड्यांना व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पिवळ्या केलेल्या अक्षरांवरती आपल्याला ह्या ज्या कवड्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत. नंतर ह्या ज्या पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र आहे त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. हे फूल वाहून आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ह्या ज्या कवड्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत. देवघरातली सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे साक्षात माता लक्ष्मीचे आसन आहे, त्यामुळे श्रीयंत्रावरती सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. श्रीयंत्र स्वच्छ धुवून तामणामध्ये स्वस्तिक काढून त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणत किंवा श्रीयंत्राचा मंत्र म्हणत हे जे कुंकुमार्चन आहे ते आपल्याला करायचं आहे. हे जे कुंकू आहे ते तुम्ही एका डब्यात भरून पुन्हा कुंकुमार्चन करायसाठी वापरू शकता किंवा घरातील इतर सदस्यांना बाहेर महत्त्वाच्या कामाला जाताना हा कुंकूचा टिळा तुम्ही लावू शकता. इतर कोणत्याही व्यक्तींना किंवा इतर देवांना हा कुंकू जे आहे ते अर्पण करायचं नाही.
माता लक्ष्मीला प्रिय असणारी दुसरी गोष्ट म्हणजे कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्टा. तुमच्या देवघरामध्ये जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर अशा पद्धतीने कमळगट्ट्याच्या बिया तुम्ही ठेवू शकता, त्यासुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. कमळगट्टा स्वच्छ धुवून पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहून आपल्याला कमळगट्टा जे आहे ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. नेहमीच आपण दिव्यामध्ये कापसाची जी वात असते ती वात घालतो, पण पौर्णिमेला ती वात न घालता आपल्याला जे आपल्या हातामध्ये आपण रक्षा हे बांधतो, रक्षा धागा बांधतो किंवा त्याला कलावई म्हणतात, तर तो असा दोन मुखी करायचा आहे आणि तो ह्या दिवशी या दिव्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही ह्या दिव्यामध्ये तेलाचं तेल, राईचं तेल किंवा मग तुम्हाला तुपाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. मी इकडे तिळाचं तेल वापरते आहे आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांसमोर लावायचा आहे. हे जाळायचं आहे. देवाला धूप दीप दाखवायचे आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ह्याने तुमच्या घरामधली नकारात्मक ऊर्जा खरोखर खूप कमी होण्यास मदत होते. आणि ह्या सर्व गोष्टी मी माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये करत असते आणि त्याचा अनुभव घेऊनच या सर्व तुमच्यासोबत शेअर करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.